ह्यो अजून पुढं जाऊन त्या अंबानीचं कौतुक करताना काय सांगतोय, मला अंबानींबद्दल कौतुक याच्यासाठी वाटतंय कारण ते सनातनी आहेत, कट्टर सनातनी आहेत, त्यांच्याकडे दोनशे पेक्षा जास्त हत्ती आहेत. अरे भाऊ, सनातनी आणि असनातनीचा संबंधच येत नाही ना इथं. इथं आमच्या माधुरी हत्तीचा प्रश्न आहे रे, आणि तिच्यासाठी आम्ही बोलतोय. आम्ही कुठले धार्मिक तेढ किंवा धार्मिक भावना दुखावण्याच्या गोष्टी करत नाहीये. तू का त्या दृष्टीनं विषय घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोयस, का भेद निर्माण करण्याचा प्रयत्न करतोयस, हे मला कळत नाहीये. आणि तुमच्या त्या अंबानींकडे दोनशे हत्ती असू देत किंवा त्याला धरून दोनशे एक वा हत्ती असू दे, आम्हाला नाही फरक पडत. आम्हाला आमची माधुरी एकच आमच्याकडे आहे आणि आम्ही समाधानी आहोत. तिला सुद्धा घेऊन जात असताना तिच्या डोळ्यात अश्रूच होते रे भावा, तिला इथे त्रास होत नव्हता, हे समजून घे. म्हणजे माधुरीच्या डोळ्यामध्ये कधीच कोणी आजपर्यंत अश्रू पाहिले नव्हते, मात्र विरहाच्या दिवशी त्याच माधुरीच्या डोळ्यातून घळा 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 सातत्यानं अश्रू येत होते. तू हे तू का विसरतोयस? या माधुरीचे जुने व्हिडिओ काढून बघा, मिरवणुकीतले काढा, वेगवेगळ्या ठिकाणचे काढा, वेगवेगळ्या कार्यक्रमातले काढा, कधी तिच्या डोळ्यात तुम्हाला पाणी दिसणार नाही. दाखवा मला एक व्हिडिओ शोधून. मग त्याच विरहाच्या किंवा इथून निघून जाण्याच्या व्हिडिओमध्ये का तिच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, हे समजून घेण्याच्या गोष्टी आहेत भावांनो. आणि अशा पद्धतीचं कोणीतरी सांगतंय, हा एकटाच नाही आहे आज बोल बच्चन देणारा, असे अनेक जण आहेत, वेगवेगळे व्हिडिओ करायला लागलेत आणि आपल्या या माधुरीच्या संदर्भानं, कोल्हापूरमध्ये सुरू असलेल्या प्रोटेस्टच्या संदर्भानं विरोधात भूमिका मांडण्याचं काम करतायत. अशा सगळ्यांना मला सांगायचं आहे, तुम्ही किती जरी आलात समोरून तरी सगळ्यांना पुरून उरणारे हे कोल्हापूरकर आहेत.